खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही अशी शेवग्याची आमटी. शेवग्याची भाजी तर आपण वेगवेगळ्या पद्धतीने बनवतोच, पण या पद्धतीने एकदा शेवग्याची आमटी नक्की करून बघा, सर्वांनाच खूप आवडेल. याआधीही आपण शेवग्याचा झुणका कसा बनवायचा ते बघितलं आहे. ती रेसिपी बघितली नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की बघा. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. रेसिपी म्हणाल तर अगदी सोपी आहे आणि घरातील साहित्यातच बनून तयार होते, पण चवीला मात्र अगदी जबरदस्त होते. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हरभरा डाळ शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी एक कुकर घेतला आहे. आता या कुकरमध्ये आपल्याला एक वाटी हरभरा डाळ घालायची आहे. आता यामध्ये पाणी घालून ही हरभरा डाळ आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. हरभरा डाळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर यामध्ये साधारण 2 ते 3 ग्लास पाणी घालायचं आहे. नंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद आणि अर्धा पळी तेल घालायचं आहे आणि झाकण लावून याच्या आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत किंवा ही डाळ चांगली शिजेल इतपत शिट्ट्या करायच्या आहेत. तेल घातल्यामुळे कुकरमधून पाणी उतू जात नाही, तसंच सगळी डाळ एकसारखी छान शिजली जाते. आता या कुकरमध्ये ही डाळ चांगली शिजण्याकरता मोठ्या आचेवरती एक शिट्टी झाली की नंतर गॅस एकदम कमी करून 5 ते 7 मिनिटं डाळ शिजवून घेतला की डाळ छान शिजली जाते. आता हा कुकर आपण गॅसवरती ठेवूया आणि ही डाळ शिजवून घेऊया. आता तुम्हाला हरभरा डाळ चांगली शिजण्याकरता किती शिट्ट्यांची आवश्यकता आहे तेवढ्या शिट्ट्या करून घ्या. आता डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण दुसरीकडे शेवग्याच्या शेंगाही शिजवून घेऊ. तर इथे मी एका पातेल्यामध्ये 4 शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्याचे साधारण 2 ते 2.5 इंचाचे तुकडे करून घेतले. नंतर त्यामध्ये पाणी घातलं. आता यामध्ये अगदी थोडं मीठ घालू आणि अर्धवट झाकण लावून हा शेवगा मोठ्या आचेवरती साधारण 50 ते 60% शिजवून घेऊ. शेवग्याची कोणतीही भाजी करताना शेवग्याला थोडं असं मोठं कट करून घ्यायचं, म्हणजे शेवगा खायला मजा येते. शेवगा घेताना खूप जाड किंवा खूप बारीक घ्यायचं नाही, तर मध्यम जाडीचं घ्यायचं आहे. शेवगा शिजवताना असं थोडं मीठ घातलं की शेवगा भाजीमध्ये अळणी लागत नाही. आता यावरती अर्धवट झाकण ठेवू आणि मोठ्या गॅसवरती हा शेवगा अर्धवट शिजवून घेऊ. शेवगा डाळीबरोबर कुकरमध्ये शिजवायचा नाही, नाहीतर शेवगा अतिप्रमाणात शिजला जातो आणि त्याचा फक्त चोथाच शिल्लक राहतो, त्यामुळे भाजी खायला तितकी चांगली लागत नाही. त्यामुळे डाळीबरोबर शेवगा अजिबात शिजवायचा नाही, तर बाजूलाच असं एका पातेल्यामध्ये आपल्याला शेवगा शिजवून घ्यायचा आहे. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, वाफही जिरली गेलेली आहे. आता झाकण काढून हरभरा डाळ चांगली शिजली आहे का ते बघू. तर बघा, अगदी छान एकसारखी मौसूत अशी डाळ शिजली गेलेली आहे.
इकडे आपला शेवगाही चांगला शिजला गेलेला आहे. आता हा शिजलेला शेवगा आपण या डाळीमध्ये घालून घेऊ, म्हणजे याच पातेल्यात आपल्याला भाजी फोडणी घालता येईल. तर बघा, इथे आपला शेवगाही अगदी छान शिजला गेलेला आहे. सुरुवातीलाच शेवगा खूप शिजवायचा नाही, कारण परत भाजी बनवल्यानंतर तो अजून शिजणार आहे. त्यामुळे सुरुवातीलाच याला खूप शिजवायचं नाही, तर फक्त 50 ते 60% शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे अर्धवट शिजवून घ्यायचं आहे. शेवगा जर खूप शिजला तरी तो चवीला चांगला लागत नाही. आता हे आपण बाजूला ठेवूयात. आता इथे या भाजीसाठी वाटण वगैरे काहीही बनवणार नाही आहोत, अगदी घरगुती साहित्यात ही भाजी बनवणार आहोत. तर त्याकरता इथे मी थोडं सुकं खोबरं, अर्धा चमचा जिरे आणि 10-12 कढीपत्त्याची पाने घालून याला खलबत्त्यात बारीक वाटून घेतलेलं आहे. हे जिरं, खोबरं आणि कढीपत्ता तुम्ही मिक्सरलाही बारीक करून घेऊ शकता. कढीपत्ता फोडणीमध्ये तुम्ही तसंचही घालू शकता, पण ती पाने भाजीतून बाजूला काढली जातात. पण जर असं बारीक करून कढीपत्ता घातला तर ती खाल्ली जातात. कढीपत्त्याच्या पानांचे खूप सारे फायदे आहेत, ते तुम्हाला माहीतच असेल. पण जर भाजीतून तो बाजूला काढला तर काय उपयोग, म्हणून मी नेहमी असं जिऱ्या खोबऱ्याबरोबर यालाही बारीक कुटून घेते. याने तो खाल्लाही जातो आणि कढीपत्ता बारीक केल्यामुळे त्याची चव ही भाजीमध्ये छान उतरते. आता सोबतच इथे मी 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेऊन त्यालाही ओबडधोबड चेचून घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही आलं लसूण पेस्टही वापरू शकता. त्याचबरोबर इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीरही घेतली आहे. आता आपण भाजी बनवायला घेऊयात. तर त्याकरता इथे गॅसवरती मी एक पातेलं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 ते 2.5 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की आता यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालू. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा तीळ आणि अर्धा चमचा हिंग पावडर घालू. नंतर यामध्ये ठेचलेलं आलं लसूण घालू. आलं लसणातील कच्चेपणा जाईपर्यंत हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आलं लसूण चांगलं परतून झालं की आता यामध्ये जे आपण खोबरं, जिरं आणि कढीपत्ता बारीक करून घेतला आहे ते घालून घेऊ आणि यालाही चांगलं परतून घेऊ. खोबऱ्याचा हलका कलर चेंज होईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. शेवगा खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. शेवग्यामध्ये कर्बोदके, प्रथिने, calcium, potassium, magnesium, vitamin A आणि व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं. त्यामुळे शेवगा आपल्याला अवश्य खाल्ला पाहिजे. खोबरंही आपलं चांगलं परतून झालेलं आहे, हलकासा रंग चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि यालाही चांगलं परतून घ्यायचं आहे.
कोथिंबीर फोडणीतच परतली ना त्याचा सगळा अर्क या फोडणीमध्ये उतरतो आणि आमटी चवीला छान लागते. तसंच कोथिंबीर तेलात परतल्यामुळे त्याचा रंगही आहे तसाच राहतो. नंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे तिखट आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर हे चांगलं परतून घ्यायचं आहे. हे परतत असताना मात्र आपल्याला गॅस अगदी कमी ठेवायचा आहे, कारण नाहीतर मसाले करपू शकतात. इथे मी घरगुती साठवणीतील तिखट वापरलेलं आहे. इथे तुम्ही कांदा लसूण चटणी वापरला तरीही चालेल. तसंच तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे सगळं छान परतून झालं की आता यामध्ये शिजवलेली हरभरा डाळ आणि शेवग्याच्या शेंगा घालून घ्यायच्या आहेत आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून झाल्यानंतर आता या स्टेजला जर ही आमटी तुम्हाला खूप घट्ट वाटत असेल तर यामध्ये तुम्ही गरम पाणी घालू शकता, म्हणजे तुम्हाला आमटी कितपत पातळ किंवा घटसर हवी आहे त्यानुसार. पाणी घालताना मात्र यामध्ये आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे. गरम पाणी घालून झाल्यानंतर परत एकदा याला आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडं चिंच आणि गूळ घालायचं आहे. चिंच आणि गूळ घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण चिंच गुळामुळे ही आमटी खूप छान लागते. एकदा घालून नक्की बघा. आता परत एकदा याला आपण चांगलं मिक्स करून घेऊ. आता गॅस मोठा करू आणि याला एक उकळी काढून घेऊ. बघा, याला मस्त अशी उकळी आलेली आहे आणि कटसुद्धा किती मस्त आलेला आहे तुम्ही बघू शकताय. उकळी आल्यानंतर अजून एक 2 ते 3 मिनटं ही आमटी उकळून घेतल्यानंतर आता मात्र आपल्याला गॅस बंद करायचा आहे. मस्त अशी आपली शेवग्याची आमटी तयार झालेली आहे. बनवायला अगदी सोपी आहे ना. ही शेवग्याची आमटी चपातीबरोबर भाकरीबरोबर खायला खूप छान लागते. तर आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.